जे उमेदवारी अर्ज दाखल करते वेळेस जे काही नगरसेवकांनी नगराध्यक्षालाही उमेदवारी दाखल केली आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केली, पण तिथल्या परिस्थितीनुसार त्यांनी खाली नगरसेवक पदाचाच निर्णय घेतल्यामुळं ऐनवेळी ते तिथली उमेदवारी मागे घेण्यात आली.
महायुतीचे जे मंत्री आहेत, स्टार प्रचारक आहेत, ते या ठिकाणी येऊन मतदारांना सांगत आहेत की केंद्रात आणि राज्यात ही भाजपची सरकार आहे, त्यामुळं मतदान आम्हाला करावं. भाजपकडे, काँग्रेस पक्षाकडे नेमका काय अजेंडा आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून?
काँग्रेस पक्षाकडे एकतर सर्व समाजाला सोबत घेऊन विचारसरणीचा जो सोबत घेऊन चालणारी आहे, सेक्युलर विचारसरणी, हे सगळ्यात मोठी शिदोरी हे आमच्या काँग्रेस पक्षाकडे आहे. आपण जर बघितलं तर या कंधार नगरपालिकेमध्ये जे आम्ही उमेदवार दिलेले आहेत, सर्व समाजातील लोकांना प्रतिनिधित्व मिळावं, बहुजन समाजातली लोक जास्तीत जास्त त्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये जातील हे आम्ही बघितलेलं आहे आणि ते दृष्टिकोन समोर ठेवून सर्व समाजातील लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यातली जर आपण परिस्थिती या ठिकाणी उल्लेख केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आमचे उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसतील.
काँग्रेस पक्ष हा भाजपची बी टीम असल्याची ही विरोधकाकडून टीका केलेली आहे, या टीकेला तुम्ही कसं उत्तर देणार?
नाही, काँग्रेस पक्ष भाजपची बी टीम कशी होऊ शकते? काँग्रेसला 75 वर्ष 80 वर्षाचा वारसा आहे की आज तुम्ही बघू शकता की काँग्रेस आज कुठेतरी मागे आहे देशात, म्हणून तुम्ही त्याच्यावर दोषारोप करू शकत नाही. मग काँग्रेस हे कधी संपणारी वस्तू नाहीये. आज काँग्रेसने बरेच चांगले दिवस बघितले, वाईटही दिवस बघितलेले आहेत. तर निश्चितच मला वाटते की इथून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी लोकच उभारी देतील, कारण भाजपच्या नीतीला लोक कंटाळताना दिसत आहेत. भाजप ज्या प्रकारे जातीयवाद करून वारंवार लोकांमध्ये फोड करून सत्तेवर येऊ पाहते, हे लोकांना आता कळत चुकलंय. आणि तुम्ही जे म्हणताय की काँग्रेसकडे विकासाचं काय विजन आहे, नगरपालिकेमध्ये लोकांना आपला नगरसेवक कसा हवा आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. लोकांना केंद्रात कोणाची सत्ता आहे किंवा राज्यात कोणाची सत्ता हे देणं घेणं नाही. आपला नगरसेवक आपल्या अडीअडचणी किती सोडवतो, आपला नगरसेवक किती सक्षम आहे हे लोक सर्वप्रथम बघतात. आणि मला वाटतं की कंधारमध्ये आमचे कॅप्टन जे नगरपालिकेचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत शाहूजी नळगे, आणि त्यांच्या पाठीमागे आमचे जे काँग्रेसचे जुने जाणते आणि ज्येष्ठ नेते ईश्वररावजी भोसीकर साहेब माजी आमदार, आमचे तालुका अध्यक्ष संजयजी भोसीकर, जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, ही सर्व मंडळी मिळून आज कंधार एक सेक्युलर विचारसरणीचं शहर आहे आणि सेक्युलर विचारसरणीच्या लोकांना सोबत घेऊन जाण्यासाठी आणि ह्या कंधारमध्ये सेक्युलर विचारसरणी कायम राहावी या हेतूने आम्ही वंचित बहुजन आघाडी आहे, वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलेला आहे. जे आमचे जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ नरंगेला आहे, त्यांचंही मी विशेष अभिनंदन आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो की ज्या आम्ही एका जागी बसून ज्या हेतूने सेक्युलर मताची विभागणी होऊ नये म्हणून जी युती केली होती, ते कंधारमध्ये शिवाभाऊ आणि काँग्रेसच्या मंडळीने पूर्ण सक्सेस करून दाखवली. आणि आमचेही भविष्यात विचार आहे किंवा सेक्युलर विचारसरणी कुठेतरी एका जागी आली पाहिजे आणि वंचितही पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने सकारात्मक त्या ठिकाणी आहोत.
साहेब, इथले जे आमदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर हे मतदारांना सांगत आहे की मी या 4 वर्षे आमदार राहणार आहे आणि या कंधारचा विकास मी करू शकतो. परंतु काँग्रेस पक्षाकडे या ठिकाणचे म्हणजे आमदार नाहीत, खासदार म्हणून तुम्ही कंधार शहराच्या विकासासाठी, कारण 2 खासदार आहेत या ठिकाणी, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या पाठीशी राहा, कशा पद्धतीने विकासाच्या बाबतीत राहणार आहात?
आपल्या या भागाचे खासदार डॉक्टर काळगे साहेब आहेत. काळगे साहेब खासदार जरी असले तर एक जिल्ह्याचा नागरिक म्हणून माझंही कर्तव्य आहे की कंधार भागामध्ये अधिक लक्ष या ठिकाणी द्यायचं आहे. काळगे साहेब आणि माझ्या माध्यमातून जेवढे काही केंद्र शासनाच्या योजना ना आपल्या नगरपालिकेच्या भौतिक सुविधेसाठी उपलब्ध करून देता येईल ते प्रामाणिक प्रयत्न आम्ही दोन्ही खासदार म्हणून या ठिकाणी राहणार आहोत. आणि सत्ताधारी मंडळी जरी म्हणत असतील की आम्ही आमदार आहोत, आम्हाला फंडिंग आणता येईल, पण आपण बघू शकता की लोकसंख्येप्रमाणे जेवढं नगर विकास विभागाला जेवढा निधी त्या नगरपालिकेला क्षेत्राला देणं बंधनकारक असतो तेवढा निधी हा देणंच आहे. त्यामुळं कोण सत्तेवर आहे कोण सत्तेवर नाही त्यापेक्षा शहराचा विकास कोण करू शकतो हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
नांदेडमध्ये काँग्रेसची जी निवडणूक लढवल्या जात आहे, या निवडणुकीची जी लढाई आहे ते तुमच्या अस्तित्वाची आहे, त्यामुळे तुम्ही मतदारांना कशा पद्धतीने आवाहन करणार आहात?
मी नांदेड जिल्ह्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना, त्याचबरोबर आज मी कंधार शहरामध्ये आहे, कंधार शहरातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की काँग्रेस पक्ष हा अनेक वर्षापासून सामान्य लोकांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे, सामान्य लोकांचं हित बघणारा पक्ष आहे आणि सामान्य लोकांच्या साठी योजना राबविणारा पक्ष आहे. आपण निसंकोचपणे आमच्या काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवा. निश्चितच संपूर्ण शहरामध्ये ज्या ज्या शहरामध्ये आमचे काँग्रेसचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत तिथं त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि येणाऱ्या काळामध्ये एक नवीन संकल्प काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही नांदेड जिल्ह्यात करत आहोत. आणि निश्चितच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकांच्या अधिक भौतिक सुविधेसाठी काँग्रेस पक्ष अधिक प्रयत्न करणार.